गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये भालचंद्र भोईर प्रतिष्ठानने खड्ड्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. अंबरनाथ शहरात अनेक ठिकाणी police C C T V आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने कामांसाठी रस्ते खोदले आहेत. नंतर ते रस्ते पूर्ववत न करता हे रस्ते तसेच सोडून देण्यात आले आहेत. याकडे पालिकेचे अधिकारीही दुर्लक्ष करत असल्याचा भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचा आरोप असून याच विरोधात प्रतिकात्मक आंदोलन म्हणून आज भालचंद्र भोईर प्रतिष्ठानने खड्ड्यांना श्रद्धांजली अर्पण केली. अंबरनाथ पूर्वेच्या बारकुपाडा परिसरात प्राचीन शिवमंदिराकडून रिलायन्स रेसिडेन्सीकडे जाणाऱ्या रस्त्यात police C C T V project आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कामासाठी अशाच पद्धतीने रस्ते खोदण्यात आले आहेत. मात्र काम झाल्यानंतर हे रस्ते पूर्ववत न करता तसेच सोडून देण्यात आले आहेत. यामुळे दुचाकी चालकांचे अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. याबाबत पालिकेकडे तक्रारी करूनही अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचा आरोप आहे. त्यामुळे याविरोधात भालचंद्र भोईर प्रतिष्ठानने प्रकाश नलावडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज बारकुपाडा परिसरात खड्ड्यांना श्रद्धांजली अर्पण करत प्रतिकात्मक आंदोलन केले. यावेळी खड्ड्यांमध्ये आयोडेक्स, झंडूबाम आणि रेलिस्प्रेच्या बाटल्या देखील ठेवण्यात आल्या. अंबरनाथ पालिकेकडे हे खड्डे बुजवण्याची मागणी यावेळी करण्यात आली. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.